नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपण दरवर्षीप्रमाणे लाईव्ह आलेलो आहोत आणि आपण टार्गेट ठेवला आहे 13,000 सबस्क्रायबर होण्याचा. तर जास्तीत जास्त नवीन लोकांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा, भरपूर प्रेम द्या. नवीन नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे. सकाळी एक व्हिडिओ अपलोड केलेली आहे, सोलापूर दर्शन. त्यामध्ये पहिल्या देवस्थानाला आपण भेट दिलेली आहे. तर नक्की व्हिडिओ पहा सगळ्यांनी. माने लागो रे लागो रे. नमस्कार नमस्कार सगळ्यांना. कमेंटमध्ये तुमचं नाव नक्की लिहा, जेणेकरून मला माहीत होईल की तुम्ही कुठून बोलताय आणि सोपं होईल समजायला आपल्याला की आपले सबस्क्रायबरची नावं काय आहेत. तर सगळ्यांनी तुमचं नाव सांगा पहिलं आणि कुठून बोलताय, कसे आहात, जेवण वगैरे झालं का? नमस्कार सगळ्यांना, जय श्रीराम, जय शिवराय. तर सगळेजण कुठून बोलतायत, कसे आहेत सगळेजण, हे कमेंट नक्की करा. आधीच सबस्क्राईब केला आहे. SPM creation, hello Nanu भावा, नमस्कार नमस्कार भावा. कसा आहेस तू? मला मेसेज नाही केला इंस्टाग्रामला. नमस्कार सगळेजण. आपण नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येतो. जर तुम्ही आपल्या चॅनलवरची जर व्हिडिओ पाहिली नसेल तर नक्की पहा. SPM creation भावा, नाव काय तुझं आणि कुठून बोलतोयस हे नक्की सांग. तुझं सुद्धा चॅनल आहे का आणि कशा प्रकारचे व्हिडिओ करतोस हे सुद्धा सांग, जेणेकरून आपल्यासोबत जे लाईव्हला जोडले जातील त्या सगळ्यांशी बोलायला सोपं होईल. नमस्कार सगळ्यांनी. जेवढे जेवढे लाईव्हला जॉईंट होतात त्या सगळ्यांनी तुमचं नाव कमेंटमध्ये नक्की सांगा. आता SPM creation दादांनी हॅलो नानू म्हणून केलं आहे. तर भावा, तुझं चॅनलबद्दल नक्की सांग आणि काय करतोस, कसा आहेस, जेवण खावण झालं का? तर आत्तापर्यंत 10 मंडळी लाईव्हला जॉईंट होऊन गेलेली आहेत. तर सगळ्यांनी जास्तीत जास्त व्हिडिओ आपले शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आपण मगाशीच सकाळी एक व्हिडिओ अपलोड केले आहे, सोलापूर दर्शन, म्हणजे तिथले श्री सिद्धेश्वर म्हणून मंदिर आहे एक, तिथल्या देवस्थानाची ती व्हिडिओ बनवलेली आहे. तर ती सगळ्यांनी नक्की पहा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपले व्हिडिओ शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. खाली ओटचा एक ऑप्शन दिलेला आहे, तर तिथे वोटसुद्धा करा. आता 16 जण लाईव्हला आहेत आत्तापर्यंत. तर सगळ्यांनी नक्की कमेंट करा, तुमचं नाव वगैरे सांगा, कुठून बोलताय तुम्ही.
कसे आहात सगळेजण? कोरोना आलाय का तुमच्याकडं JN1 वाला? तर त्यासुद्धा काही अपडेट आहेत, नवीन नवीन गोष्टी घडत असतात, तर नक्की सांगा. अरे आपण अक्षयच्या लाईव्हला भेटलो होतो, बोललो होतो. हो हो, नमस्कार नमस्कार, बोल. समजलं मला, समजलं, अक्षयच्या लाईव्हला होतास तू. बोला काय म्हणताय? फुल टाईम व्हिडिओ करतोस की शॉर्ट्स व्हिडिओ करतोस, कसं काय? आता 25 लोक लाईव्हला जॉईन झालेले आहेत, सगळ्यांचं स्वागत आहे. तुम्ही कुठून बोलताय, कसे आहात सगळेजण? आणि आपण आज सकाळी व्हिडिओ अपलोड केली आहे, ती तुम्ही पाहिलीत का? ती व्हिडिओ अशी आहे, सोलापूर दर्शनमधली आहे आणि तिथे आपण श्री सिद्धेश्वर मंदिरामध्ये देवाच्या दर्शनाला गेलो होतो, तर तिथली ती व्हिडिओ आहे. सगळ्यांनी तुमचे कमेंट करून नक्की नावं सांगा आणि ती जी व्हिडिओ आहे ती तुम्ही नक्की पहा, कारण तिथे जर कधी गेलात तुम्ही तर तुम्हाला सोपं होईल. तिथे चांगली सोय आहे, म्हणजे गेल्यावरती फ्रेश व्हायला, आंघोळी वगैरे करायला गरम पाण्याची सगळी सोय आहे. तर तिथे तुम्ही गेलात तर नक्की तिथे देवस्थानाला व्हिजिट करा. सोलापूरमध्ये स्टेशनपासून जवळ आहे ते, तर आम्ही रिक्षा करून गेलो होतो. तर ती व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. त्याच्यानंतरला येणाऱ्या सगळ्या नवीन व्हिडिओसाठी सुद्धा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. SPM creation कुठे आहेस, काय करतोयस भावा? बाकी नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला बनवायला आवडतात आणि व्हिडिओचं एडिटिंगचं काम चालू आहे आपलं, तर त्यासुद्धा मी तुमच्यापर्यंत घेऊन येईन. बाकी कसे आहात सगळेजण? आणि आपल्याला लवकरच आपले 13,000 सबस्क्रायबर पूर्ण करायचे आहेत, तर तुम्ही सगळ्यांनी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपले व्हिडिओ शेअर करत जा. मिक्स कॉन्टेंट आहे माझा, dubbing, short film. Okay, dubbing कशाबद्दल करतोस? म्हणजे पिक्चरचे डबिंग करतोस किंवा कोणाच्या ज्या लँग्वेज हिंदीमधल्या शॉर्ट्स व्हिडिओ असतात, फुल व्हिडिओ असतात, त्यांच्याबद्दल डबिंग करतोस, नक्की कशाबद्दल करतोस? आणि आता किती सबस्क्रायबर बेस आहे तुझ्याकडे, तर ते सुद्धा सांग. शॉर्ट फिल्म्स चांगलं आहे, शॉर्ट फिल्म मी सुद्धा करतो, मला सुद्धा स्टोरी लिहायला आवडतात, मी लिहिल्यात, पण फक्त शूट करायला टाईम नाही भेटत आहे. आणि तू कुठून बोलतोयस? मुंबईमध्ये राहायला आहेस का की गोव्यामध्ये आहेस? कारण खूप जण गोव्यामधून सुद्धा व्हिडिओ बघतात, तर त्याच्यामुळे आपल्याला तुमचं सांगणं असेल की जर तुम्ही कधी महाराष्ट्रात जर आलात तर सोलापूरमध्ये जा आणि श्री सिद्धेश्वर मंदिराचं दर्शन घ्या. तिथे मस्त मंदिर आहे आणि तलाव आहे, तलावाच्या मध्ये ते मंदिर आहे, छान आहे एकदम.
तर सगळ्यांनी SPM creation Pune, okay. कसं आहे पुण्यामध्ये, काय सध्या चाललं आहे वारं? आपला पुण्यामधला अथर्व सुदामेचा व्हिडिओ आपण बघतो. आता 27 जण लाईव्हला आहेत आणि जे जे नवीन मंडळी आहेत, प्रेक्षक वर्ग आहेत, त्या सगळ्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपले व्हिडिओ शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. आता SPM creation दादा आपल्याशी बोलतोय, तो पुण्यामधून आहे आणि तो मिक्स कॉन्टेंट आणि शॉर्ट फिल्मसुद्धा बनवतो. तसंच आपण सुद्धा शॉर्ट फिल्म आणि मिक्स कॉन्टेंटच असतं आपलं. मिक्स शॉर्ट व्हिडिओसुद्धा असतात आणि मिक्स कॉन्टेंट म्हणजे व्लॉगिंग पण करतो, short film, short video, full video, सगळी म्हणजे ज्या शक्य होतील त्या आपण व्हिडिओ करतो. Home town Solapur, okay. मी सोलापूरला गेलो होतो आता मध्ये आणि सोलापूर, अक्कलकोट, त्याच्यानंतरला श्री दत्तांचं मंदिर, तिकडे आम्ही फिरलो आहे आणि त्या सगळ्या व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. सोलापूर तुमचं होम टाऊन आहे, मस्तच. बाकी मग कधी गावी गेलेलात की नाही? आता 18 जण आहेत, त्या 18 जणांना मी काही ओळखत नाही किंवा मला माहीत पण नाहीत कोण आहेत, पण त्या सगळ्यांचं मी मनापासून आभारी आहे. ते जॉईन झालेत आणि आपल्याला पाहतायत लाईव्हला आणि आपली चॅटिंग वाचत असतील तर त्याबद्दल मी तुम्हा सगळ्यांचं मनापासून आभारी आहे. जर चॅनलवर नवीन असाल मंडळी तर सगळ्यांनी एक सबस्क्राईब करून नक्की सपोर्ट करा तुमच्या भावाला, कोकणच्या नानूला. तर आपण नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येतोय आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असतील तर सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आजच सकाळी एक कॉमेडी व्हिडिओसुद्धा, शॉर्ट्स व्हिडिओसुद्धा आपण अपलोड केलेली आहे. ट्रेन का बसने गेला होतास? मी ट्रेनने गेलो होतो आणि सोलापूर स्टेशनला उतरलो, तिथून रिक्षा करून आम्ही मंदिराकडे गेलो. तर ती व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे अपलोड, ती जर तुम्ही पाहिली तर तुम्हाला कळेल की आम्ही कशा प्रकारे गेलो होतो. कारण आम्हाला पूर्व प्लॅनिंग काहीच नव्हतं, आम्ही अचानक निघालो होतो. पण जेव्हा जेव्हा आपण देवदर्शनाला जातो तेव्हा आपल्याला देवांचे फोटो काढून दिले जात नाहीत आणि बऱ्याच ठिकाणी असं होतं. झोप आले जाम, रात्री जागा होतो ना, तर त्याच्यामुळे सगळी गडबड आहे. मग ते कुठेतरी वाईट वाटतं, एक सेफ्टी म्हणून सुद्धा काढून देत नसतील काय माहिती, पण आपल्याच देवांचे फोटो आपल्याला काढून देत नाहीत, त्याबद्दल कधी कधी मन अपसेट होतं. बाकी 19 जण लाईव्ह आहेत आता पाहतात आपल्याला, तर 23 झालेले आहेत. नमस्कार सगळ्यांना, तुम्ही आपल्याला पाहताय त्याबद्दल मी तुमचा सगळ्यांचा मनापासून आभारी आहे. आणि वरती लाईकचं बटन आहे, तिथे लाईक केलं तर एक छान काम होऊन जाईल. आणि खाली वोटिंग दिलेलं आहे. 13,000 सबस्क्रायबर फॅमिलीचं टार्गेट आहे, लवकरच आपल्याला करायचे आहेत. आणि तुम्ही जर एक सबस्क्राईब केलं नवीन असाल तर आपल्याला जास्तीत जास्त व्हिडिओ अपलोड करायचे प्रयत्न असतील.
आता 11 जण आहेत. कॉन्स्टंट बघणारे खूप कमी असतात, येऊन बघून गायब होणारे खूप जास्त असतात. तर त्या सगळ्या मंडळींचा सुद्धा आपण आभारी आहोत. आता 9 मिनटं झालेली आहेत लाईव्हला येऊन आणि साधारण 11 ते 20 जण कॉन्स्टंट लाईव्हला असतात. तर त्या सगळ्यांचा मी मनापासून आभारी आहे. आता 7 जण झालेले आहेत. आणि तुम्ही कुठून बोलताय किंवा कुठून पाहताय आपल्याला हे कमेंट करून नक्की सांगा. नानू, तू व्हिडिओ मोबाईलमध्ये एडिट करतोस की लॅपटॉप? दोन्ही पण ऑप्शन आहेत माझ्याकडे, हे पाहू शकता तुम्ही. दोन्ही गोष्टींवरती एडिटिंग करतो आणि त्याच्यामुळे मला सोपं जातं. माझ्याकडे गोप्रो कॅमेरा आहे आणि त्याच्यावरून मी व्हिडिओ करतो. जर कॅमेरा माझा बिझी असेल किंवा माझा कॅमेरा दादा घेऊन गेला असेल, म्हणजे माझ्या दादाला मी व्हिडिओ करायला देतो गावी जातो तेव्हा, तर मग मी मोबाईलवरून शॉर्ट व्हिडिओ बनवतो. बाकी फुल व्हिडिओ व्लॉगिंग सगळी कॅमेऱ्यावरून करतो. आणि आता जे तिकडचे जे सोलापूर दर्शनचे जे व्हिडिओ केले ते मोबाईलवरून केलेले आहेत, कारण माझा कॅमेरा अवेलेबल नव्हता तेव्हा, त्याच्यामुळे, कारण कॅमेऱ्याच्या बॅटऱ्या खराब झालेल्या आणि त्या नवीन यायला साधारण 3 महिने मला गेले, तर त्याच्यामुळे माझं चॅनल थोडंसं बंद होतं. तर आता 13 जण येऊन गेले, आता 7 जण लाईव्हला आहेत. तर तुम्हा सगळ्यांचं मनापासून आभारी आहे. अजून आपलं चॅनल मॉनिटाईज नाही झालेलं आहे, म्हणजे यूट्यूबकडून आपल्याला हिंदीत जर तुम्हाला सांगायचं झालं, जर हिंदी ऑडियन्स ते यूट्यूब से एक रुपया भी नहीं मिला है अभी तक अपन को, तो वो पैसे के लिए बात नहीं है, पर एक अपना कोई तो चैनल होना चाहिए, ऐसा मेरे को पहले से लगता था. इसके लिए ये ओपन किया है चैनल और एक मनोरंजन करना चाहता हूँ लोगों का, इसके लिए चॅनल ओपन किया है. तो आपका क्वेश्चन सही था. आता 4 जण लाईव्हला आहेत. आणि दादा, जर तुम्ही कुठून पाहताय, कुठून बोलताय किंवा तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ कशा वाटतात आपल्या, हे कमेंट करून नक्की सांगा. आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपला व्हिडिओ शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. 11 मिनटं झालेत लाईव्हला येऊन, बरेच जण मंडळी लाईव्हला येऊन जॉईन होऊन गेलेले आहेत, तर त्या सगळ्यांचा मनापासून आपण आभारी आहे. 4 जण आता लाईव्हला जॉईंट आहेत सध्या तरी, पण SPM दादा आपल्याशी चर्चा करतोय, बराच वेळ झाला, विचारतोय, तो जाणून घेतोय की तुम्ही व्हिडिओ कशा करता, एडिटिंग कशी करता, काय करता. बाकी तुमचं चॅनल मी आता एकदा चेक करतो परत आणि चांगलं भरभरून सबस्क्राईब पण करतो एकदाच, सबस्क्रायबर वाढेल. मनी मनी ओढ पांडुरंग, पांडुरंगा तुझ्या हाती धागा. तर मित्रांनो, 13,000 सबस्क्रायबर आपल्याला लवकरात लवकर पूर्ण करायचे आहेत, तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. असं नेहमी दरवर्षी आपण लाईव्ह येत असतो, सॉरी दरवेळेला लाईव्ह येत असतो, तर तुम्ही लाईव्हला या, जॉईन व्हा आणि नवीन नवीन प्रेक्षक मंडळी आपल्याला जॉईन झाले पाहिजेत.
झुकेगा नहीं साला पुष्पा. आता 5 जण लाईव्हला आलेले आहेत आणि तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. मंडळी, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा व्हिडिओ. आजची जर मी व्हिडिओ टाकली होती ती तुम्ही पाहिली की नाही हे कमेंट करून सुद्धा सांगा. जी व्हिडिओ सोलापूर दर्शनची होती आणि आता एकटेच SPM दादा राहिलेले आहे शेवटचे बहुतेक. तर मित्रांनो, आता तुमची रजा घेतो आणि थोड्या वेळाने पुन्हा एकदा लाईव्हला जॉईन होऊ आपण. त्याबद्दल तुम्ही आलात, लाईव्हला भेटलात, त्याबद्दल मी तुमचा मनापासून आभारी आहे. धन्यवाद. आणि थोडा वेळ का होईना तुम्ही तुमचा वेळ काढून आपल्या लाईव्हला जॉईन झालात त्याबद्दल मी तुमचा मनापासून आभारी आहे. खूप दिवस झाले रे लास्ट व्हिडिओ तुला आणि अक्षयला बघून, आता परत व्हिडिओज अपलोड सुरू करेन. हां हां, कर कर, कारण व्हिडिओमध्ये सातत्य असणं गरजेचं आहे दादा. जर यूट्यूबवरती काम करत असाल तर सातत्य असणं गरजेचं आहे, सतत व्हिडिओ अपलोड करत राहणं गरजेचं आहे. तर जर तुम्हाला जास्तीत जास्त व्हिडिओ तुमच्या viral करायचे असतील तर यूट्यूबवरती सतत व्हिडिओ अपलोड करत राहा, जेणेकरून यूट्यूबच्या नजरेमध्ये आपलं चॅनल येतं. आता 4 जण लाईव्हला आलेले आहेत. खूप जण येतात आणि जातात, पण तुमचं नाव नाही सांगत, जेणेकरून मला त्या सबस्क्रायबर फॅमिली प्रेक्षक मंडळींजवळ मला जोडता येत नाही. जर तुम्ही कुठूनही पाहताय तर तुमचं नाव नक्की सांगा, गाव सांगा, कुठून बोलताय हे नक्की सांगा. आता आपल्याशी SPM दादा बोलतोय, आपण त्याला त्याच्या प्रश्नांची उत्तरंसुद्धा देतोय, तर तो छान प्रकारे सांगतोय आणि त्याचं चॅनलसुद्धा तुम्ही नक्की पहा. मित्रांनो, तुर्तास तुमची रजा घेतो. धन्यवाद. जय शिवराय, हर हर महादेव, जय श्रीराम.